मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
गणेश अपार्टमेंटमध्ये कचऱ्याचे ढीग. त्र्यंबक रोडवरील गणेश अपार्टमेंटमध्ये नागरिक राहतात कसे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्र्यंबक रोडवरील अंबिका स्वीट शेजारी गणेश अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटमध्ये स्वच्छता नाही, कचऱ्यांचे ढीग आहेत, भंगारचे सामान अस्तव्यस्त पडले आहे. यामुळे डासांचे प्रमाण वाढले आहे. या कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या बिल्डिंगचे चेअरमन दुसऱ्याच ठिकाणी राहतात. बिल्डिंगचे त्यांना काहीच घेणे देणे नाही, अशी ओरड नागरिक करतात. नाशिक महापालिकेला कळविल्यानंतर महापालिका यावर काहीच कारवाई करीत नाही. आता रहिवाशांनी दाद कोणाकडे मागायची, अशी खंत शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांनी व्यक्त केली आहे. स्वतः चेअरमनकडे जास्त फ्लॅट आहेत, त्यांनी जास्तीत जास्त गाळे विकत घेतले आहेत. त्यामुळे चेअरमन या सर्व गोष्टींकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात, असा प्रश्न रहिवाशांनी यावेळी उपस्थित केला. जनरल मीटिंग होत नाही, मेंटेनन्सचे कोणीही पैसे देत नाही, स्वच्छता करणे सुद्धा परवडत नाही, अशी अवस्था गणेश अपार्टमेंटमधील रहिवाशांची झाली आहे.
आज सातपूर त्र्यंबक रोड व सातपूर शहराच्या मध्यवर्ती गणेश अपार्टमेंट अशी बिल्डिंग आहे. त्या अपार्टमेंटचे चेअरमन कोट्यवधी रुपयाच्या फ्लॅटमध्ये व्ही I P ठिकाणी राहता आणि सोसायटीच्या लोकांना एकदम स्वच्छतेच्या नावाखाली आणि त्यांच्या स्वतःच्या दुकानाच्या पार्किंगसाठी सोसायटीच्या लोकांना अतिशय त्रास देऊन त्रस्त केलं आहे त्यांनी. आम्ही त्यांना वारंवार त्यांच्याकडे कंप्लेंट करत राहतो. तर आम्हाला दुसरं काही नको या सोसायटीमध्ये, फक्त तुम्ही स्वच्छता घ्या. आरोग्याचा विषय आहे. आमच्या घरात लहान लहान लेकरं आहे, ते आजारी पडता. कमसे कम महिन्यातून दोन तीन वेळा, महिन्यातून दोन तीन हप्ते तर आमच्या दवाखान्यांमध्ये जात आहे आरोग्यापायी. तर आम्ही त्या चेअरमनला विनंती करतो, त्याच्याकडे हात जोडून पाया पडतो तर बाबा तुम्ही जरी व्ही I P कोटी रुपयाच्या फ्लॅटमध्ये राहत असाल, पण इथं सामान्य जनता इथं राहते. फक्त तुम्ही स्वच्छता ठेवा. आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देऊन आम्हाला वेगळ्या स्वरूपाच्या काही दमदाटीच्या प्रयत्नाने असं दाखवून आमच्या तो आम्हाला शांत केलं जातं नाही का.
महापालिकेला स्वच्छतेबाबत आपण काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
याच्या अगोदर महापालिकेला पण निवेदन दिलेले आहे. याच्या अगोदर पावसाळ्यामध्ये इथं मोठा अजगर असा निघाला होता. आत्ता पण रात्री बेरात्री सगळी घाण अवस्था असल्यामुळं तुम्ही पाठीमागं जर जाऊन बघितलं तर पाठीमागं जाऊ सुद्धा शकत नाही अशी या सोसायटीची परिस्थिती आली आहे. समोर जर एवढी घाण आहे तर पाठीमागे किती असेल. रात्री आम्ही येतो जातो तर आम्हाला मोठमोठे साप वगैरे आडवे जात्या. इथून पुढं या सोसायटीतल्या कुठल्याही व्यक्तीला काही दुखापत झाली किंवा काय अडचण झाली, इथं रात्री बेरा बेरात्री कोणीही जसं सोसायटीला कोणी वारस नसल्यावर आणि कोणी इथं येऊन अनधिकृत गाड्या वगैरे पार्किंगमध्ये लावून जातात, त्याचा त्रास आम्हाला होतो. आमच्या पण गाड्या आहे. आम्ही गाड्या जर सोसायटीच्या बाहेर लावल्या तर आम्हाला दंड फाडण्यात येतात. तर आम्ही करायचं काय? चेअरमन आमचं ऐकून घेत नाही. चेअरमन उडवडीचं उत्तर देतो. उपनिबंधक अधिकाऱ्यांना पण, पोद्दार साहेब यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे का या सोसायटीला एवढे वर्ष आले, या सोसायटीचा मेंटेनन्स नाही, काही नाही, त्याच्यावरती कारवाई करा. सगळीकडे आम्ही अर्ज देऊन ठेवलेले, पण तरी चेअरमन त्यांची मनमानी करत राहतात.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.